नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या AN studies या चॅनलवर. मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे 2023 आणि 24मधील परीक्षेत पडलेल्या समानार्थी शब्दांची सिरीज. हा व्हिडिओ ह्या सिरीजचा दुसरा पार्ट आहे. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, पुढील शब्दांशी त्यांच्या समानार्थी शब्दांची जोडी ओळखा. रिपू याचे ऑप्शन आहे ए मावळे, बी मित्र, सी घोडसवार, डी शत्रू. याचे योग्य उत्तर आहे शत्रू. स्पष्टीकरण, पहिला रिपू याचे समानार्थी शब्द आहेत दुश्मन, वैरी, शत्रू. दुसरा आहे मित्र, याचे समानार्थी शब्द आहेत दोस्त, भिडू, यार, सखा, सवंगडी, सांगती, साथी, सोबती, स्नेही. तिसरा आहे घुडसवार, याचे समानार्थी शब्द आहे अश्वरोही. प्रश्न दुसरा, अर्थ सांगा. वास्तपुस्त याचे ऑप्शन आहे ए वस्तू पुसणे, बी काळजी, सी विचारपूस, डी प्रश्न. याचे योग्य उत्तर आहे विचारपूस. स्पष्टीकरण, पहिला वास्तपुस्त याचे समानार्थी शब्द आहेत चौकशी, विचारपूस, समाचार. दुसरा आहे काळजी, याचे समानार्थी शब्द आहेत घोर, चिंता, चुटपुट, फिकीर, रुखरुख, विवचना, हळहळ, हुरहुर. तिसरा आहे प्रश्न, याचे समानार्थी शब्द आहेत विचारणा, सवाल. प्रश्न तिसरा, अर्थ सांगा. पेशा याचे ऑप्शन आहेत ए व्यवसाय, बी पांढरपेशा, सी सावकारी, डी पेशी. याचे योग्य उत्तर आहे व्यवसाय. स्पष्टीकरण, पेशा याचे समानार्थी शब्द आहेत उमेदी, उद्योग, काम, कामकाज, कामधंदा, रोजगार, व्यवसाय. दुसरा आहे पेशी, याचे समानार्थी शब्द आहेत कोशिका, पेशिका. प्रश्न चौथा, तरंगिणी या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. याचे ऑप्शन आहेत ए निर्झर, बी चंद्रकोर, सी तेजस्विनी, डी नदी. याचे योग्य उत्तर आहे नदी. स्पष्टीकरण, नदी याचे समानार्थी शब्द आहेत अपगा, तटिनी, तटी, तरंगिणी, निम्नगा, सरिता. दुसरा आहे निर्झर, याचे समानार्थी शब्द आहेत पाण्याचा झरा, झरा, झोत, धबधबा, जलप्रपात. प्रश्न पाचवा, हा समानार्थी शब्द कोणत्या शब्दाचा आहे? पोवळे. याचे ऑप्शन आहे ए मोती, बी प्रवाळ, सी पाचू, डी नील. याचे योग्य उत्तर आहे प्रवाळ. स्पष्टीकरण, पोवळे याचे समानार्थी शब्द आहेत पोळे, पोवळी, प्रवाळ, विद्रुम, समुद्रज. मोती, प्रवाळ, पाचू, नील हे सगळे रत्नाचे प्रकार आहेत. प्रश्न सहावा, चक्रवात या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. ऑप्शन आहेत ए गारपीट, बी अतिवृष्टी, सी भूकंप, डी वावटळ. याचे योग्य उत्तर आहे वावटळ. स्पष्टीकरण, पहिला आहे चक्रवात, याचे समानार्थी शब्द आहेत आवर्त, चक्रीवादळ, वावटळ. दुसरा आहे भूकंप, याचा समानार्थी शब्द आहे धरणीकंप. प्रश्न सातवा, अभिज्ञ या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. ऑप्शन आहेत ए निष्णांत, बी अभिनेता, सी अज्ञानी, डी अप्रिय. याचे योग्य उत्तर आहे निष्णांत.
स्पष्टीकरण. पहिला आहे अभिज्ञ, याचे समानार्थी शब्द आहेत अनुभवी, जाणता, निष्णांत. दुसरा आहे अभिनेता, याचे समानार्थी शब्द आहेत नट, तारा. तिसरा आहे अज्ञानी, याचे समानार्थी शब्द आहेत अडाणी, अर्धवट, खोंदड, खोंदाड, जड, ढोंब्या, ढ, निर्बुद्धी, बावळट, बावळा. चौथा आहे अप्रिय, याचे समानार्थी शब्द आहेत नापसंत, नावडता. प्रश्न क्रमांक आठवा, स्वैर या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहे ए उच्छेद, बी उच्चाटन, सी उच्छृंखल, डी उच्छाद. याचे योग्य उत्तर आहे उच्छृंखल. स्पष्टीकरण. पहिला आहे स्वैर, याचे समानार्थी शब्द आहेत अनियंत्रित, बेताल, बेलगामी, उच्छृंखल. दुसरा आहे उच्छेद, याचे समानार्थी शब्द आहेत अंत, अस्त, नायनाट, नाश, निपात, लय, विध्वंस, विनाश. तिसरा आहे उच्चाटन, याचा समानार्थी शब्द आहे बंद करणे. चौथा आहे उच्छाद, याचा समानार्थी शब्द आहे उपद्रव. प्रश्न नववा, पुढील शब्दाचा अर्थ सांगा. शैशव, याचे ऑप्शन आहे ए बालपण, बी तारुण्य, सी प्रौढत्व, डी वृद्धत्व. याचं योग्य उत्तर आहे बालपण. प्रश्न दहावा, अनिवार या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहे ए फुलपाखरू, बी अतिशय, सी रोपे, डी हेवा. याचे योग्य उत्तर आहे अतिशय. स्पष्टीकरण. पहिला आहे अनिवार, याचे समानार्थी शब्द आहे अतिशय. दुसरा आहे हेवा, याचे समानार्थी शब्द आहेत अकस, असूया, आकस, ईर्ष्या, ईर्ष्या, चडपडाट, पोटदुखी, पोटसूळ, मत्सर. प्रश्न क्रमांक 11वा, समानार्थी शब्द द्या. निद्रा, याचे ऑप्शन आहे ए भूक, बी तहान, सी झोप, डी जाग. याचे योग्य उत्तर आहे झोप. स्पष्टीकरण. पहिला आहे निद्रा, याचे समानार्थी शब्द आहेत घाई, जोजो, झोप, नीज. दुसरा आहे भूक, याचे समानार्थी शब्द आहे क्षुधा. तिसरा आहे तहान, याचा समानार्थी शब्द आहे तृष्णा. चौथा आहे जागा, याचे समानार्थी शब्द आहेत चाहूल, जागृत अवस्था. प्रश्न क्रमांक 12वा, रुखरुख या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहे ए आनंद, बी दुःख, सी टोचणी, डी नजर. याचे योग्य उत्तर आहे टोचणी. स्पष्टीकरण. पहिला आहे रुखरुख, याचे समानार्थी शब्द आहेत टोचणी, काळजी, घोर, चिंता, चुटपुट, फिकीर, विवंचना, हळहळ, हुरहुर, अनुपात. दुसरा आहे आनंद, याचे समानार्थी शब्द आहेत आल्हाद, खुशी, हर्ष, सुख, मजा, रस, प्रसन्नता. तिसरा आहे दुःख, याचे समानार्थी शब्द आहेत कष्ट, खस्ता, तसदी, ताप, त्रास, पीडा, विषाद, व्यथा. चौथा आहे नजर, याचे समानार्थी शब्द आहेत दृष्टी, चाक. प्रश्न क्रमांक 13वा, दारुण या शब्दाचा अर्थ सांगा. याचे ऑप्शन आहे ए भयंकर, बी मजबूत, सी दार, डी मदिरा. याचे योग्य उत्तर आहे भयंकर. स्पष्टीकरण. पहिला आहे दारुण, याचे समानार्थी शब्द आहे भयंकर. दुसरा आहे मजबूत, याचे समानार्थी शब्द आहेत आटवी, कसलेला, पिळदार, भरदार, ठोस, पक्का, बळकट, भक्कम, सबळ, कणखर, दणकट, पोलादी. तिसरा आहे दार. याचे समानार्थी शब्द आहेत कवाड, दरवाजा, द्वार. तिसरा आहे मदिरा. याचे समानार्थी शब्द आहेत दारू, मद्य. प्रश्न क्रमांक 14, वानर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? याचे ऑप्शन आहे ए पवन, बी सारंग, सी हंस, डी शाखामृग. याचे योग्य उत्तर आहे शाखामृग. स्पष्टीकरण. पहिला आहे वानर. याचे समानार्थी शब्द आहेत कपी, मर्कट, माकड, शाखामृग. दुसरा आहे पवन. याचे समानार्थी शब्द आहेत अनिल, मारुत, वात, वायू, वारा, समीर, हवा. तिसरा आहे सारंग. याचे समानार्थी शब्द आहेत सर्व, स्वर, शुद्ध. प्रश्न क्रमांक 15वा, श्लाघ या शब्दाचा अर्थ काय आहे? याचे ऑप्शन आहे ए नष्ट करणे, बी सीमा दाखवणे, सी शेवट करणे, डी प्रशंसा करणे. याचे योग्य उत्तर आहे प्रशंसा करणे. प्रश्न क्रमांक 16वा, उपसंहार या शब्दाचा अर्थ सांगा. याचे ऑप्शन आहे ए पराभव, बी रसप्रद, सी हानी, डी सारांश. याचे योग्य उत्तर आहे सारांश. स्पष्टीकरण. उपसंहार याचे समानार्थी शब्द आहेत समाधी, शेवट, सारांश, इतिश्री, अंत, अखेर. दुसरा आहे पराभव. याचे समानार्थी शब्द आहेत अपयश, पराजय, पाडाव, बिमोड, मात, शिकस्त, हार. तिसरा आहे हानी. याचे समानार्थी शब्द आहेत आतबट्टा, खार, खोट, घट, घस, घाटा, चाट, तूट, तोटा, नुकसान. प्रश्न क्रमांक 17वा, पांथस्थ शब्दाचा अर्थ सांगा. याचे ऑप्शन आहे ए प्रवासी, बी प्रगत, सी प्रघात, डी प्रशिक्षित. याचे योग्य उत्तर आहे प्रवासी. स्पष्टीकरण. पहिला आहे पांथस्थ. याचे समानार्थी शब्द आहेत पथिक, प्रवासी, मुसाफिर, वाटसरू. दुसरा आहे प्रगत. याचे समानार्थी शब्द आहेत अग्रेसर, पुढारलेला, पुरोगामी. तिसरा आहे प्रघात. याचे समानार्थी शब्द आहेत प्रथा, रूढी. चौथा आहे प्रशिक्षित. याचे समानार्थी शब्द आहेत एखाद्या कामाचे शिक्षण घेतलेला. प्रश्न क्रमांक 18वा, पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. मत्ता. याचे ऑप्शन आहे ए स्वाभिमान, बी संपत्ती, सी समुद्र, डी पृथ्वी. याचे योग्य उत्तर आहे बी संपत्ती. स्पष्टीकरण. पहिला आहे मत्ता. याचे समानार्थी शब्द आहेत संपत्ती, आय, उत्पन्न, प्राप्ती, मिळकत. दुसरा आहे स्वाभिमान. याचे समानार्थी शब्द आहेत प्रतिष्ठा, मान, मानी. तिसरा आहे समुद्र. याचे समानार्थी शब्द आहेत अब्धी, अवर्ण, उदधी, जलधी, जलनिधी, दर्या, पयोधी, पयोनिधी, रत्नाकर, सागर. चौथा आहे पृथ्वी. याचे समानार्थी शब्द आहेत अवनी, उर्वी, धरणी, धरा, धरातल, धरित्री, पृथ्वी, भू, भूतल, भूमंडल, भूमी, भूलोक, मही, मेदिनी, रसा, वसुंधरा, वसुधा. पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. दुरापास्त. याचे पर्याय आहे ए दुर्धर, बी सोपे, सी दूर, डी कठीण. याचे योग्य उत्तर आहे स्पष्टीकरण. पहिला आहे दुरापास्त. याचे समानार्थी शब्द आहेत अशक्य, असंभवनीय, असंभाव्य, कठीण. दुसरा आहे दुर्धर. याचे अर्थ आहे पुराणातील एक राक्षस. तिसरा आहे सोपे. याचे समानार्थी शब्द आहेत सरल, सलील, सहज, सुकर, सुगम, सुलभ, सोपा. चौथा आहे दूर. याचे समानार्थी शब्द आहेत दूर्वा, लांब. प्रश्न क्रमांक 20वा. पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. भाट. याचे ऑप्शन आहे ए गायक, बी स्तुतिपाठक, सी कवी, डी शाहीर. याचे योग्य उत्तर आहे स्तुतिपाठक. स्पष्टीकरण. पहिला आहे भाट. याचे समानार्थी शब्द आहेत स्तुतिपाठक, बंदीजन, वैतालिक. दुसरा आहे कवी. याचे समानार्थी शब्द आहेत रचनाकार, शाहीर, गायक, गवई, गवैया. प्रश्न क्रमांक 21वा. पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. तेढ. याचे ऑप्शन आहेत ए अढी, बी गाढ, सी वाढ, डी मूढ. याचे योग्य उत्तर आहे अढी. स्पष्टीकरण. पहिला आहे तेढ. याचे समानार्थी शब्द आहेत अढी, कटुता, कडवटपणा, अदावत, डाव, दावा, दुश्मनकी, दुश्मनगिरी, दुश्मनी, वाकडेपणा, वैर, शत्रुत्व. दुसरा आहे गाढ. याचे समानार्थी शब्द आहेत घनिष्ठ, जिगरी, जिवलग, जीवाभावाचा, दाट, दृढ. तिसरा आहे वाढ. याचे समानार्थी शब्द आहेत अभिवृद्धी, वृद्धी, प्रगती, विकास. चौथा आहे मूढ. याचे समानार्थी शब्द आहेत अज्ञानी, अडाणी, अर्धवट, खेदाड, जड, ठोंब्या, ढ, निर्बुद्धी, बावळट, बावळा, बिनडोक. प्रश्न क्रमांक 22वा. विमल या शब्दाचा विरुद्धार्थी नसलेला शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहे ए मलिन, बी मळके, सी अस्वच्छ, डी स्वच्छ. याचे योग्य उत्तर आहे स्वच्छ. स्पष्टीकरण. पहिला आहे विमल. याचे समानार्थी शब्द आहे नितळ, स्वच्छ, पवित्र, निर्मळ, साफ. तिसरा आहे अस्वच्छ. याचे समानार्थी शब्द आहेत अशुद्ध, गचाळ, गदळ, गलिच्छ, घाण, घाणेरडा, मलिन, मळकट.
प्रश्न क्रमांक 23वा, अयोग्य जोडी ओळखा. याचे ऑप्शन आहे ए भोळा कपटी, बी बातमी वार्ता, सी घराणे तक्रार, डी भूषण दागिना. याचे योग्य उत्तर आहे कपटी. स्पष्टीकरण. पहिला आहे भोळा. याचे समानार्थी शब्द आहेत निर्व्याज, निष्कपटी, सरळ, साधा, साधा भोळा. दुसरा आहे कपटी. याचे समानार्थी शब्द आहेत धूर्त, धोकेबाज, दगाबाज, बेईमान, विश्वासघाती, कुटील, खोटा, ढोंगी, लुच्चा. तिसरा आहे वार्ता. याचे समानार्थी शब्द आहेत खबर, बातमी, वार्तामाल, वृत्त. चौथा आहे तक्रार. याचे समानार्थी शब्द आहेत काळागी, घराणे, तक्रार, फिर्याद. पाचवा आहे भूषण. याचे समानार्थी शब्द आहेत अलंकार, आभूषण, डाग, दागिना, लेणे. प्रश्न क्रमांक 24, विनम्र या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहे ए अबोल, बी लीन, सी लाजरा, डी गर्विष्ठ. याचे योग्य उत्तर आहे लीन. स्पष्टीकरण. पहिला आहे विनम्र. याचे समानार्थी शब्द आहेत लीन, नम्र, विनयी, विनयशील, विनीत. दुसरा आहे अबोल. याचे समानार्थी शब्द आहेत अल्पभाषी, मितभाषी, मुखस्तंभ. तिसरा आहे लाजरा. याचे समानार्थी शब्द आहेत लज्जाशील, लाजट, लाजवट, लाजाळू. चौथा आहे गर्विष्ठ. याचे समानार्थी शब्द आहेत अभिमानी, अहंकारी, अहमन्य, उन्मत्त, घमेंडखोर, घमेंडी, ताठर, मगरूर. प्रश्न क्रमांक 25वा, पुढील क्रियापदाला समानार्थी क्रियापद ओळखा. खुंटणे. याचे ऑप्शन आहे ए धाडणे, बी थांबणे, सी मारणे, डी फसवणे. याचे योग्य उत्तर आहे थांबणे. स्पष्टीकरण. पहिला आहे खुंटणे. याचा समानार्थी शब्द आहे थांबणे, स्थिर होणे. दुसरा आहे धाडणे. याचे समानार्थी शब्द आहेत पाठवणे, रवाना करणे. तिसरा आहे मारणे. याचे समानार्थी शब्द आहेत चोप देणे, चोपणे, झोडपणे, झोडपणे, ठोकणे, धोपटणे, पीटणे, बडवणे, बदडणे, हाणणे. चौथा आहे फसवणे. याचे समानार्थी शब्द आहेत चकवणे, ठगविणे, डोळ्यात धूळ फेकणे, धोका देणे, हुलकावणी देणे, अडकविणे, गुंतविणे. या सिरीजमधील पुढील समानार्थी शब्द पार्ट 3मध्ये पाहूयात. धन्यवाद.